तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आजचा जो आपला विषय आहे तो पोलीस भरती संदर्भात भरती पुढे ढकलली का हे बऱ्याच जणांचा प्रश्न आहे आणि भरती कधी येणार आहे, कारण की आपल्याला माहिती आहे की दिवाळीनंतर ही पोलीस भरती होणार आहे. आता तुम्हाला पूर्णपणे त्याचं शेड्यूल सांगणार आहे कशा प्रकारे भरतीची जाहिरात पडू शकते, कारण की कशा प्रकारे भरतीला विलंब होत नाही, कशामुळे होत आहे ही पूर्ण तुम्हाला माहिती सांगणार आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. तर मित्रांनो, आपल्या सर्वात प्रथम बघायचं आहे पोलीस भरती आपल्याला माहीत आहे, आपल्याला माहिती आहे पदं किती आहे तर पंधरा हजार पाचशे एकसष्ट एवढी पदं असणार आहेत आणि एवढ्या पदासाठी ही पोलीस भरती निघालेली आहे. तर आता आपल्या पोलीस भरतीमध्ये सर्वात प्रमुख मुद्दा जे आहेत तर आपल्याला माहीत आहे जर एस आर पी एफ एक असणार आहे, त्यानंतर चालक आणि त्यानंतर शिपाई पद म्हणजे कॉन्स्टेबल, हे तीन पद आहेत. ह्याच्यामध्ये या पंधरा हजाराची विभाजनी ह्या तीन ह्याच्यामध्ये केलेली आहे. तर एवढ्या मोठ्या प्रमाणात ही भरती असणार आहे, पंधरा हजार पदांची पोलीस भरती असणार आहे. तर आता हे सगळा विषय सगळ्यांना माहीत आहे, पण ही जाहिरात कधी येणार आहे हे महत्त्वाचं आहे. कारण की परत जर म्हणतात की आम्हाला पूर्णपणे शेड माहिती झालेली आहे, सगळं माहिती झालेली आहे, आता त्यानंतर जाहिरात जी आहे ते कधी येणार आहे हे तुम्हाला सांगणार आहे. तर बाबांनो, जाहिरात ही जी आहे ते आपल्याला माहिती आहे, आता प सरकारनं सांगितलं आहे तर एकतीस डिसेंबरच्या आधी, एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या आधी ही पोलीस भरती करण्याचं सरकारनं म हे सांगितलेलं आहे. म्हणजेच जी आरमध्ये सांगितलं होतं, आश्वासन दिलं होतं, संपूर्ण माहिती सांगितली. म्हणजे सरकारचं पूर्णपणे हे टायमिंग ठरलेलं आहे की दोन दोन हजार पंचवीसची भरती आहे ती एकतीस डिसेंबरच्या आत करायची, म्हणजेच दोन हजार सव्वीस उधळायच्या आत हे भरतीचं फॉर्म भरून घेतले जातील. म्हणजे पूर्णपणे सांगितलेलं आहे की बाबा या भरतीची प्रोसेस सुरू होणार, म्हणजे निम्म्यापर्यंत भरतीची प्रोसेस जी आहे ती झाली असणार आहे. पण आता विषय असा आहे की भरती आपण बघत आहोत की सगळं सर्वांना माहीत झालं आहे, पण नक्की जाहिरात जी आहे ती कधी येणार ह्याच्यावर बरेच जणांचा मुद्दा आहे, बरेच जण ह्याच्यावर विषय आहे. त्यामुळे तुम्हाला सांगणार आहे बाबांनो, ब भरती जाहिरात जी आहे ती कधी येणार आहे. तर सगळ्यांना माहीत झालं की पोलीस भरती पंधरा हजार पाचशे एकसष्ट पद झालेले आहेत. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो निवडणुका, त्यानंतर आचारसंहिता. आता हे आचारसंहिता ह्या निवडणुकीची कुठल्या निवडणुका आहेत आपल्याला माहीत आहे, तर संयुक्त राष्ट्र म्हणजेच नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायत, बाजार समिती, एवढ्या मोठ्या प्रमाणात हा कुटाणा जो आहे आपल्यासमोर दिसत आहे. संयुक्त राष्ट्राच्या निवडणुका म्हणजेच महाराष्ट्रातील पूर्णपणे ज्या नगरपालिका आहेत, महानगरपालिका आहेत, ग्रामपंचायत आहे, बाजार समिती आहे, ह्याच्या पूर्णपणे निवडणुका आहेत ह्या ह्या महिन्यामध्ये लागणार आहेत. म्हणजे आपल्याला माहीत आहे ह्या दिवाळीमध्ये या निवडणुका लागणार आहेत. आता सर्वांना माहीत आहे की दिवाळी किती तारखेला आहे, तर दिवाळी वीस ऑक्टोंबरपासून चालू होणार आहे. वीस ऑक्टोंबरपासून दिवाळी चालू होणार आहे आणि दिवाळीमध्ये ही ब ह्या निवडणुका होण्याची शक्यता आहे किंवा दिवाळीच्या पुढे बी जाऊ शकतात निवडणुका. दिवाळीच्या पुढे पंधरा दिवस म्हणजे एक नोव्हेंबरमध्ये ह्या निवडणुका लागू शकतात. हे पूर्णपणे ह्याच्यामध्ये टायमिंग आलेला आहे आणि त्यामुळे ह्या ह्या गोष्टीचा फरक जो आहे तो ह्याच्यावर पडलेला आहे, तो म्हणजे पोलीस भरतीवर. ह्या पोलीस भरतीवर ह्याचा परिणाम झालेला आहे की निवडणुका एक प्रमुख कारण असणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला बघितलं की निवडणुका झाल्यानंतर ही पोलीस भरती होणार. आता विषय असा आहे की ब आपण म्हणतो आहोत की पंधरा तीस डिसेंबरच्या आधी ही भरती होणार, दोन हजार पंचवीसच्या आधी भरती होणार. मग नक्की जाहिरात कधी येणार? आता निवडणुका लागल्या म्हणजे काय आचारसंहिता लागते, ह्याच्या पूर्णपणे ह्याच्यामध्ये बातम्या असतात. ज्यावेळेस आचारसंहिता चालू असते त्याच्यामध्ये सरकारी भरती कुठलीही करता येत नाही. जर आचारसंहिता जर चालू असेल तर तुम्हाला सरकारी भरतीमध्ये फॉर्म भरायला येतात, म्हणजेच पोलीस भरतीचे फॉर्म देखील भरायला येतात. त्यानंतर हे होते, फक्त भरती राबवण्यात येत नाही. आता मग म्हणूनच आपला सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो फॉर्म किती तारखेला चालू होणार. तर मित्रांनो फॉर्म जे आहेत ते एक नोव्हेंबर व वीस ऑक्टोंबरच्या दरम्यान, म्हणजे वीस ऑक्टोंबर ते एक नोव्हेंबरच्या दरम्यान फॉर्म चालू होतील, म्हणजे ऑक्टोंबर आणि नोव्हेंबर. आता आपल्याला माहिती आहे की आता उद्या परवा दिवसापासून एक ऑक्टोंबर तारीख आहे, परवा परवा दिवस म्हणजे आज फक्त एकोणतीस तारीख आहे. आता उद्या दोन दिवस राहिले फक्त ऑक्ट सप्टेंबर महिना संपायला, आणि सप्टेंबर महिन्यामध्ये जाहिरात काही निघाली नाही. आता ऑक्टोंबर महिन्यामध्ये निघणार का, कारण की ऑक्टोंबरमध्ये वीस ऑक्टोंबर ते एक नोव्हेंबरच्या दरम्यान ही पोलीस भरती जाहिरात शंभर टक्के येऊ शकते. म्हणजे जाहिरात येऊ शकते म्हणजे फॉर्म भरायला चालू होतील, फॉर्म चालू होतील, दुसरं काय होणार नाही, फक्त फॉर्म भरून घेतले जातील. त्यानंतर फॉर्म भरायला आपल्याला माहिती आहे किती दिवसाचा कालावधी दिला जातो, तर फॉर्म भरण्यासाठी आपल्याला माहीत आहे तर एक महिना ते दीड महिना, म्हणजे एक महिना ते दीड महिना ह्याच्यामध्ये फॉर्म भरण्यासाठी कालावधी दिला जातो. आणि ह्या फॉर्म भरण्यानंतर आता फॉर्माला उशीर का झालेला आहे ते तुम्हाला सांगितलं आहे की बाबांनो, ज्याची कुणबी नोंद नाही, कुणबी नोंद हुडकायला चालू आहे, आरक्षण हे महत्त्वाचे मुद्दे आहेत. आरक्षण, कुणबी नोंदी ह्या गोष्टी हुडकायला चालू आहे, त्याच्यामुळे ह्या भरतीला फॉर्मला उशीर होत आहे, म्हणजेच नोंदी हुडकायला चालू आहे, आरक्षणाचा मुद्दा आहे, हे पूर्णपणे गोष्टी. तर हा कुणबी आरक्षणाचा मुद्दा एक असणार आहे. त्यानंतर ह्याच्यामुळे ह्या गोष्टीला वेळ होत आहे. आणि पूर्णपणे तुम्हाला माहिती मी सांगितले बाबा भरती जाहिरात कधी येऊ शकते, तर भरती जाहिरात जी आहे ते वीस एक एक नोव्हेंबर ते वीस ऑक्टोबरच्या दरम्यान ही भरती जाहिरात येऊ शकते, ह्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. आणि भरती जी आहे ते कधी होणार, तर आता भरती जाहिरात बघितली आहे, संपूर्ण गोष्टी बघितल्या आहेत, पण आता पूर्णपणे बघायचं आहे की भरती नेमकी प्रत्यक्षात तुमचं ग्राउंड कधी होणार, तुमचं ॲडमिट कार्ड कधी येणार, तुम्हाला लेखी परीक्षेला कधी बोलवणार. तर तुम्हाला मित्रांनो बघायचं आहे आपल्याला तर दोन हजार सव्वीस ह्याच्यासाठी उजळावं लागणार आहे या भरतीसाठी, दोन हजार सव्वीस ग्राउंडसाठी ग्राउंडसाठी कारण की आता आपल्यासमोर चित्र दिसत आहे. तर आता सप्टेंबर महिना संपलेला, आता फक्त नोव्हेंबर, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर, तर हे महिने राहिले. तीन महिन्यामध्ये ह्या गोष्टी होत नाही. त्या तीन महिन्यामध्ये जर ग्राउंड होत नसतं मित्रांनो, हे देखील लक्षात घ्या. कारण की जर ऑक्टोबर महिन्यामध्ये जर जाहिरात आली समजा ऑक्टोबर, तर ह्याच्यामध्ये दीड महिन्याचा कालावधी जातो हा फॉर्म भरण्यासाठी, म्हणजे कमीत कमी ड पंधरा डिसेंबरपर्यंत जर फॉर्म भरून घेतले जातील, म्हणजे असे पूर्णपणे आता जर टायमिंग बघितला तर दीड महिना, तर ह्याच्यामध्ये जर उशीर होत असला तर जानेवारीमध्ये देखील होऊ शकतं, म्हणजे दोन हजार सव्वीस या भरतीसाठी उजाडणार आहे, हे देखील लक्षात घ्यायचे. म्हणजे अजून भरती किती दिवस लांबलेली आहे, तर आपल्याला माहीत आहे कमीत कमी चार ते पाच चार ते पाच महिने ही भरती लांबणीवर पडलेली आहे. मग कशामुळं? तर हे पूर्णपणे गोष्टी जर प्रत्यक्षात तुमचं ग्राउंड जे आहे ते चार ते पाच महिन्यानंतर होणार आहे, हे देखील लक्षात घ्यायचं आहे. शंभर टक्के ग्राउंड जे ते भरतीत होणार, फक्त चार ते पाच महिन्याच्यासाठी वेट करावं लागणार आहे. फक्त तोपर्यंत तुमचं फॉर्म भरून घेतले जातील, संपूर्ण अर्ज भरून घेतले जातील, संपूर्ण गोष्टी होणार आहेत. <clears throat> फक्त वेळ का लागत आहे तर आरक्षणाचा मुद्दा आहे, आणखीन काय संयुक्त राष्ट्र निवडणूक आहेत, हे सगळं तुम्हाला जर पटलं असेल तर तुम्ही आजच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून तुम्हाला पूर्णपणे माहिती, शंभर टक्के माहिती, जेवढी शंभर टक्के माहिती खरोखरी माहिती आहे तुम्हाला आपल्या चॅनलवर येत असते ती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.